Seven Habits of Highly Effective People या पुस्तकामध्ये स्टीफन आर कवी यांनी 2 नंबरची सवय दिलेली आहे. या हॅबिटचे नाव आहे Begin with the end in mind. ही सवय अतिप्रभावशाली बनण्यासाठी आपण तिचा कसा उपयोग करून घेतला पाहिजे हे त्यांनी या ठिकाणी सांगितले आहे. तर चला, या ठिकाणी त्यांनी या सवयीचा चांगल्या प्रकारे उपयोग करून घेण्यासाठी आपण काय केले पाहिजे हे सर्वात अगोदर पाहू. How to begin with the end in mind. कोणत्याही कामाची सुरुवात करताना आपल्याला त्या कामाचा शेवट कसा होणार आहे, त्या कामाचा अंत कसा होणार आहे हे आपल्याला जर तपासून पाहायचे असेल तर आपण काय करणे आवश्यक आहे, याचा आपण चांगल्या प्रकारे कसा विचार केला पाहिजे हे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या ठिकाणी स्टीफन आर कवी सर्वात अगोदर सांगतात, Initially remember the end of work. तुम्ही ज्या कामाची सुरुवात करणार आहात, तुम्ही जे काम हातामध्ये घेणार आहात, भविष्यामध्ये तुम्ही ज्या कामाला सुरुवात करणार आहात या कामाचा शेवट काय होणार आहे, या कामाचा एंड कसा होणार आहे हे सर्वात अगोदर तुम्ही तपासून पाहिलं पाहिजे. याचा विचार तुम्ही सर्वात अगोदर केला पाहिजे. त्यानंतर त्यांनी 2 नंबरला कोणता पॉईंट दिलेला आहे पहा, Remember pros and cons of work. तुम्ही जे काम सुरू करणार आहात, भविष्यामध्ये जे काम तुम्ही सुरू करणार आहात या कामापासून मला कोणते फायदे होणार आहेत हे सर्वात अगोदर तुम्ही तपासून पाहिले पाहिजे. याचबरोबर या कामापासून मला कोणते नुकसान होणार आहे हे सुद्धा तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे आठवून पाहिलं पाहिजे. जर या कामापासून मला फायदे होणार असतील, जर या कामापासून मला फायदा होणार असेल तर ते काम मी लगेच सुरू करायला काही हरकत नाही. परंतु त्या कामापासून जर मला तोटे होणार असतील, त्या कामापासून जर माझे नुकसान होणार असेल तर ते काम मी सुरू न केलेले केव्हाही चांगले. म्हणून स्टीफन आर कवी म्हणतात, कोणत्याही कामाची तुम्हाला जर सुरुवात करायची असेल तर त्यापासून फायदे काय होणार आहेत आणि नुकसान काय होणार आहेत हे काम सुरू करायच्या अगोदरच तुम्ही चांगले आठवून पाहिले पाहिजे, त्यावर चांगला विचार केला पाहिजे. त्यानंतर स्टीफन आर कवी यांनी पॉईंट दिलेला आहे तो पाहा, It is useful or useless. कोणत्याही कामाची सुरुवात करताना आपण सर्वात अगोदर गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, हे काम माझ्यासाठी उपयोगी आहे की निरुपयोगी आहे. माझ्यासाठी जर ते काम उपयोगी असेल तर त्या कामाला मी सुरुवात केलीच पाहिजे.
परंतु ते काम जर निरुपयोगी असेल, त्या कामाचा मला कोणताही फायदा नसेल, तर ते काम मी सुरू न केलेले केव्हाही चांगले. त्यानंतर स्टीफन आर कवी यांनी मुद्दा सांगितलेला आहे पहा, it is time investing or wasting. मी आजपर्यंतचे जे काम केलेले आहे आणि भविष्यामध्ये जे मी काम करणार आहे आणि त्याच्यासाठी मी जो वेळ देतो, या वेळेचे दोन प्रकार होतात. पहा, पहिला कोणता आहे? Time investing. मी आज या कामासाठी जो वेळ देत आहे, ही वेळ जर मला प्रॉडक्टिव्ह होणारी असेल, या कामामध्ये जर माझी वेळ इन्व्हेस्टमेंट होत असेल, जर इन्व्हेस्ट होत असेल, भविष्यामध्ये जर मला हिचा चांगला फायदा होणार असेल, फायदा देणार असेल, तर ते काम मी सुरू केलेले कधीही चांगले, ते काम हातात घेतलेले कधीही चांगले. परंतु जर मी जे आज काम सुरू करत आहे, या कामासाठी जो मी वेळ देत आहे, या वेळेपासून जर मला कोणताही फायदा मिळत नसेल, जर मी जो वेळ देत आहे त्याचा जर टाईम वेस्ट होत असेल, त्यापासून मला कोणताही फायदा नसेल, तर ते काम मी सुरू न केलेले कधीही चांगले. मी जो वेळ देत आहे हा इन्व्हेस्ट होत आहे की मी जो वेळ देत आहे तो वेस्ट होत आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि जर तुमची वेळ इन्व्हेस्टमेंटमध्ये बदलणारी असेल तर तुम्ही ते काम करायला सुरुवात करा. परंतु तुम्ही आज जे काम करत आहात, तुम्ही जो वेळ देत आहात तो जर वेस्ट होणारा असेल तर त्या कामाला तुम्ही कधीही सुरुवात करू नका.